पुंडलिक वरदा हरी vitthal श्री mauli dnyaneshwar जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय. काना वचनाची भेटी सरिसाची पै किरीटी वस्तू होऊनी उठी कवन एकू जो. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सुरू असलेली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी मनोभावाने वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनांचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि या गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायातील 50व्या श्लोकाचं विवरण या ठिकाणी सुरू आहे. ओवी क्रमांक 989. हो, मागं पुढे असेल. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोधमे समासेनैव कौंतेय निष्ठा ज्ञानस्य या परा. दोन प्रकारच्या सिद्धीचं वर्णन या ठिकाणी केलं आहे. पहिली सिद्धी जी आहे ती वैराग्य सिद्धी आहे किंवा तिला साधन सिद्धी असं म्हणतात. आणि दुसरी सिद्धी जी आहे ती नैष्कर्म्य सिद्धी आहे, तिला साध्य सिद्धी असं म्हणतात. आपल्या वाट्याला आलेलं कर्म ईश्वराची सेवा म्हणून जर केलं तर भगवान परमात्मा प्रसन्न होतात आणि प्रसन्न होऊन भगवान परमात्मा आपल्याला वैराग्य नावाची सिद्धी देतात. आणि ही वैराग्य सिद्धी पुढे आपल्याला अनेक सद्गुणांना प्राप्त करून देते.
ज्ञानोबारायांनी वैराग्याला ते हे विषय वैराग्य आत्मलाभाचे भाग्य जेणे ब्रह्मानंदा योग्य होती जीव म्हटलं. किंवा वीतरागते सारिखा जोडोनी ठेवला सका तो आघवया भूमिका सवे चाले. आणि मग हे वैराग्यच आपल्याला सद्गुरूंची प्राप्ती करून देतं. सद्गुरू ज्ञान देतात आणि ज्ञानाच्याद्वारे जीवाला काय होतो, साक्षात्कार होतो. वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य गुरुनाम गुरु मारुती बाबा यांचं चरित्र सुरू आहे, यांचं पुण्यतिथीचा उत्सव सुरू आहे. ही सगळी प्रक्रिया आपल्याला जर पाहायची असेल ज्यांच्या चरित्रामध्ये, तर ते चरित्र आपल्याला त्यांचं डोळ्यासमोर घेता येतं, ते म्हणजे मारुती बाबा गुरव यांचं चरित्र. कशा पद्धतीने वैराग्य असलं पाहिजे, सुरुवातीला आपल्या वाट्याला आलेलं काम कशा पद्धतीने मनुष्याने ईश्वराची सेवा म्हणून केलं पाहिजे. त्यांनी आपल्या वाट्याला आलेलं काम ईश्वराची सेवा म्हणून केलं. तीन मुलांचा त्यांचा संसार होता, मुलं तीन होती, परंतु संसार यथायोग्य पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी केला, भगवंताची सेवा म्हणून केला. सद्गुरू जोग महाराजांची भेट त्यांना झाली आणि काना वचनाची भेटी सरिसाची पै किरटी वस्तू होऊनी उठी कवनी एकूल. महाराजांचं या ठिकाणी असलेलं कीर्तन ऐकलं, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली जेने निगमवल्ली प्रगट केली. आणि ज्ञानेश्वरीविषयी अगोदर श्रद्धा होतीच, पण ज्ञानेश्वरी विषयी निष्ठा निर्माण झाली. सद्गुरूंच्या शब्दावर भाव होता, श्रद्धा होती आणि त्याचा परिणाम असा झाला, वैराग्य निर्माण झालं. किती वैराग्य निर्माण झालं, त्यांनी ठरवलं आजपासून हा देह जो आहे तो देवाकरता, समाजाकरता. आणि मग त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली. अजन वृक्षाखाली सुरुवातीला ज्ञानेश्वरी सांगत असत. अनेक साधक त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी ऐकण्याकरता येऊ लागले. त्या सगळ्या साधकांची सोय या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये ते गावोगाव फिरत असत आणि धान्य गोळा करून आणत असत आणि जे कोणी ज्ञानेश्वरी ऐकणारे असतील त्यांना ते जेवू घालत असत.
आणि ज्ञानेश्वरी सांगतात, फक्त जेवायला या पण ज्ञानेश्वरीचा पाठ चुकू नका असं म्हणायचं. अशा पद्धतीने अनेक साधक येऊ लागले, त्यांची ज्ञानेश्वरी सगळ्यांना आवडू लागली. मग अशा साधकांच्यासाठी कायमची सोय व्हावी म्हणून परवाच आपण पाहून आलो, सद्गुरू वैकुंठ सद्गुरू जोग महाराजांना त्यांनी आग्रह धरला. वैकुंठवासी जुन्नरचे मारुतीबाबा ठोंबरे आणि हे मारुतीबाबा गुरव या दोघांच्या आग्रहामुळे सद्गुरू जोग महाराज संस्था काढायला तयार झाले. म्हणजे ते म्हणले मी काय करणार नाही, जे काय करायचं आहे तुम्ही करा, परंतु तुम्ही आम्हाला फक्त अध्यक्ष म्हणून पाहिजेत, तुमची कृपा छत्रछाया पाहिजे. कारण त्या काळामध्ये जोग महाराज म्हणजे अधिकारी पुरुष होते. नैष्ठिक ब्रह्मचर्य, भगवंताची भक्ती, ज्ञानाच्या बाबतीत तसंच ज्ञान, पंढरीचे एकनिष्ठ varkari आणि निस्पृह होते. म्हणून संस्थेची त्या ठिकाणी स्थापना झाली 1917 साली. नंतर 3च वर्षात जोग महाराज गेले. 20 साली तर जोग महाराज गेले. पुढे संस्था सांभाळली कोणी? वर्ण असं आलंय, आता ही सगळीच मंडळी होती मोठी मोठी, पण 1920 ते पुढे 25 वर्ष संस्थेचे चिटणीस वैकुंठवासी मारुतीबाबा गुरु होते. सगळ्या संस्थेची जबाबदारी वैकुंठवासी मारुतीबाबांनी घेतली. संस्थेतच राहत असत, आपल्या स्वतःच्या घरी ते मधुकरी मागायला जात असत असं वर्णन आलं. पत्नी मधुकरी वाढण्याकरता आल्यानंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू यायचे, माझ्याच घरी माझ्याकडे मधुकरी मागायला आले. ते म्हणायचे रडू नको, 4 भाकरी अजून जास्त दे, 2 पोरं जास्त खातील, रडू नको. आता माझा संसार फक्त तुमच्यापुरता मर्यादित येत नाही, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. आणि मग पुढे त्यांनी मोठे मोठे उत्सव केले, त्या ठिकाणी तीर्थयात्रा केली असं वर्णन केलं आहे. वैकुंठवासी गुरुनाम गुरु बंकटस्वामी महाराज पंढरपूरला मोठा उत्सव करायचे.
आणि त्या उत्सवामध्ये मोठा उत्सव असल्यामुळे सगळ्यांना कामं वाटून द्यायचे. ते विचारायचे वैकुंठवासी गुरुनाम गुरु लक्ष्मण बाबाला, तुम्ही काय काम करणार? ते लक्ष्मण बाबा इगतपुरीकर होते, ते म्हणायचे मी वीणा घेणार आणि भजन करणार. मामांना विचारायचे, सोनोपंत तुम्ही काय काम करणार? मामा म्हणायचे मी जे लोक आत येणार आहेत त्यांचा पास घेणार, भोजन पास, पास असेल तरच आत सोडणार. वैकुंठवासी गुरुनाम गुरु मारुती बाबांना विचारायचे तुम्ही काय करणार? ते म्हणायचे पांडवांच्या यज्ञात भगवान श्रीकृष्णाने जे काम केलं ते मी करणार. कोणतं काम केलं होतं भगवान श्रीकृष्णाने? पत्रावळ्या उचलायचं, सगळ्यांना जेवू घालायचं आणि तेच काम त्यांनी मोठे सप्ताह असले, कोणताही सप्ताह असला, इथला जोग महाराज पुण्यतिथीचा उत्सव असेल, 25व्या वर्षीचा उत्सव त्यांनी केला होता, किंवा पंढरपूरचा उत्सव असेल, जिथले मोठे मोठे उत्सव असतील तिथे सगळ्यांच्या शेवटी मारुती बाबा सगळ्यांना अधिक सगळ्यांना वाढू लागायचे, पत्रावळ्या उचलायचे, भांडी घासायचे आणि भांडी घासून मग शेवटी सगळ्यांच्या शेवटी जेवायचे. विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी ते सांगायचे, बाबा केवळ वाचून ऐकून शब्दज्ञानाने अनुभव येत नाही, त्याच्याकरता सेवा करावी लागते आणि सेवेने झालेलं जे ज्ञान असतं ते यथार्थ ज्ञान असतं. अशा पद्धतीने पंढरपूरची वारीसुद्धा त्यांनी कधी सोडली नाही. परंपरागत त्यांच्याकडे माऊलींचा भोंगा जो असतो तो वाजवण्याची सेवा होती. विसाव्याला जो आता वाजतो ना, तो वाजवण्याची सेवा ते आवडीने करत होते. पंढरपूरच्या वारीत जरी असले तरी ज्ञानेश्वरी त्यांनी कधी सोडली नाही. पंढरपूरच्या वारीत सुद्धा दिवसभर चालायचे आणि शितोळे सरकारांच्या पालावरती ज्ञानेश्वरी सांगायचे. त्यांची ज्ञानेश्वरी ऐकायला थकलेले सगळे varkari येऊन जमा बसायचे. असं जरी तीर्थयात्रेला गेले तरी मारुती बाबांची ज्ञानेश्वरी तीर्थयात्रेत सुद्धा कधी एकही दिवस बंद झाली नाही. ज्ञानेश्वरी चालू, ज्ञानेश्वरीवर एवढं प्रेम होतं. पंढरपूरला गेले चातुर्मास्याकरता, चातुर्मास्यात सुद्धा त्यांनी पूर्ण ज्ञानेश्वरी एका चातुर्मासात सांगितली. म्हणजे ज्ञानेश्वरी हे त्यांचं जीवन झालेलं होतं. ज्ञानेश्वरी म्हणजे बाबा आणि बाबा म्हणजे ज्ञानेश्वरी, असं त्यांचं सगळं जीवन होतं. पंढरपूरची वारी, अनेक उत्सव झाले. सद्गुरू जोग महाराजांचा त्या ठिकाणी संस्थेचा 25वा उत्सव झाला. मोठे मोठे कीर्तनकार तयार झाले आणि अनेक तीर्थयात्रा केल्या. संस्थेसाठी कीर्तन प्रवचनं करत होते, बाहेर जात होते. आपल्या वाट्याला आलेलं काम त्यांनी केलं, संस्थेची सेवा केली. सद्गुरू जोग महाराजांच्या नंतर संस्थेची सगळी जबाबदारी त्यांनी सांभाळली आणि त्या ठिकाणी आजची स्थिती म्हणजे यावेळेस त्यांची थोडीशी तब्येत बिघडली होती. सगळीकडे त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली, सगळ्या तीर्थावर ज्ञानेश्वरी सांगितली असं वर्णन केलं आहे. भंडारा डोंगरावर ज्ञानेश्वरी सांगितली, भामचंद्रावर ज्ञानेश्वरी सांगितली, नेवाशाला ज्ञानेश्वरी सांगितली. जेवढी काही तीर्थ आहेत त्या सगळ्या तीर्थावर ते सगळ्या लोकांना ते बाबा गेले की बाबांच्यावर 101 विद्यार्थी असायचे ज्ञानेश्वरी ऐकायला. शेवटच्या कालामध्ये ज्ञानेश्वरीचं प्रवचन ते करू शकत नव्हते, त्यांची इच्छा असायची प्रवचन करायची. मामांचं प्रवचन झालं पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आणि मला वाटते कोणता तरी एक उत्सव होता, त्याच्यामध्ये मामांचं झालं, नंतर त्यांचं प्रवचन झालं, जयाचे चोखटे मानसी मी होऊन क्षेत्र या ओळीवर त्यांनी प्रवचन केलं शेवटचं. आणि तब्येत बिघडली. वैकुंठवासी गुरुनाम गुरु मामासाहेब दांडेकर यांनी मोठे डॉक्टर बोलवले बुवांची तब्येत तपासण्याकरता. तेव्हा डॉक्टरनी सांगितलं आता बुवा जास्त दिवस आपल्याला सोबती नाहीत. ज्ञानेश्वरी सांगून सांगून बोलून बोलून त्यांच्या फुफ्फुसांची चाळणी झाली. इतकं बोलत होते, इतकं सांगत होते. कोणी भेटला की ज्ञानेश्वरी सांगायची. त्यामुळे आता त्यांना ज्ञानेश्वरी सांगू देऊ नका, जास्त बोलू देऊ नका, म्हणून ज्ञानेश्वरी थांबली. मग वैकुंठवासी परमपूज्य शांताराम बुवा गुरुजी ते ज्ञानेश्वरी सांगत असत. शांताराम गुरुजी म्हणजे बुवांचे आवडते शिष्य, मारुती बाबांचे आवडते शिष्य शांताराम गुरुजी. आपल्याला कथा माहितीच आहे. शांताराम गुरुजी वेंगुर्ल्याहून आले, उपवाशी राहिले आणि काही जेवण मिळालं नाही, काय नाही, म्हणून चला इंद्रायणीत आता देह समर्पित करू म्हणून सकाळी सकाळी खरडत खरडत तिकडून इंद्रायणीत उडी टाकायला आले होते. आणि इकडून मारुती बाबा आंघोळीला गेले 3:30 वाजता. कोण साधक आहे का बाबा त्रासलाय का कंटाळाय जीवाला, म्हणून मारुती बाबा गेले, विचारपूस सगळी केली आणि त्यांना संस्थेत घेऊन आले आणि मारुती बाबांनी त्यांना सांभाळलं.
आणि पुढे तयार केलं. आणि मग मी गेल्यानंतर माझा शांताराम आमची संस्था सांभाळेल असे ते म्हणायचे. तेव्हा मग शांताराम बुवा ज्ञानेश्वरी प्रवचन सांगू लागले.